प्रेमाच्या नावाखाली अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, आरोपीला पोलिसांच्या बेड्या. रोहा रेल्वे स्टेशन जवळील रोहिदास नगर येथे राहणाऱ्या चोवीस वर्षाच्या तरुणाने चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आल्याने सर्वत्र संताप व्यक्त होतोय. आरोपीने अल्पवयीन मुलीच्या ओळखीचा फायदा घेऊन प्रेमाच्या जाळ्यात ओढून दोन वर्षापासून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचे समोर आले आहे. मंगळवारी दुपारी आरोपीला अटक करण्यात आली. रोहा रेल्वे स्टेशन जवळील रोहिदास नगर येथे राहणाऱ्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना समोर आली. आरोपी सुलतान शेख याचे फिर्यादीच्या घरी येणे जाणे होते. पीडित अल्पवयीन मुलगी ही त्याला ओळखत होती. तिला प्रेमाच्या जाळ्यात फसवून तिच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित केले. अल्पवयीन मुलीच्या आईला समजल्यानंतर आरोपीने फिर्यादी आणि अल्पवयीन मुलीस ठार मारण्याची धमकी दिली. अल्पवयीन मुलीच्या आईने रोहा पोलिसात फिर्याद दाखल केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलीस करत आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.